राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Akhil Bharatiya Daivadnya Samajonnati Parishad Sangli विभागतर्फे नामदार जगन्नाथ तथा नाना शंकर शेठ यांच्या एकशे साठव्या पुण्यस्मरणानिमित्त गुरुवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नामदार जगन्नाथ नाना शंकर शेठ यांना अभिवादन करण्यासाठी तसेच सांगली सराफ कट्टा चौकात कैलासवासी नामदार जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ चौक या नामफलकाचे उद्घाटन करण्यासाठी समारंभ आयोजित केला आहे. तरी या प्रसंगी सर्व सराफ, सुवर्णकार, गलाई बंधू, स्थानिक रहिवासी यांनी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती. समारंभ स्थळ आणि वेळ: सराफ कट्टा, कापडपेठ चौक, गुरुवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ वाजता. विनीत अखिल भारतीय दैवज्ञ समाजोन्नती परिषद सांगली विभाग. जितेंद्र विजय पेंडुरकर, कार्याध्यक्ष. मुकुंदभाई मधुकर पेंडूर पेडणेकर, विभागीय उपाध्यक्ष. संजय शांताराम मुरके, सेक्रेटरी. राजेंद्र पांडुरंग खेडेकर, खजिनदार. विजयदादा कडणे, सदस्य. शिवानंद मनोहर चिंदरकर, सदस्य. विशेष सहकार्य माननीय नितीन काका शिंदे.